एक मोठी बातमी समोर येते. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीसंदर्भात सुप्रीम कोर्टाने स्थगिती उठवली आहे. आताच्या घडीची मोठी बातमी तुम्ही आपला आवाजवर पाहत आहात. महाविकास आघाडी सरकार असताना प्रलंबित 12 राज्यपाल नियुक्त आमदारांच्या नियुक्तीसंदर्भात कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर कोर्टाने राज्य सरकारच्या या याचिकेवर स्थगिती दिली होती. आज कोर्टात या संदर्भात सुनावणी पार पडली असून आता 12 राज्यपाल नियुक्त आमदारांचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे आता यावर कोणाची नियुक्ती होणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडी सरकार असताना महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्याकडे 12 आमदारांच्या नियुक्तीसंदर्भात यादी देण्यात आली होती, परंतु राज्यपालांनी यावर निर्णय घेतला नाही. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारने या संदर्भात कोर्टात याचिका सादर केली होती. त्यानंतर हे प्रकरण दिल्ली येथील सुप्रीम कोर्टात आलं होतं. त्यातच आज या याचिकेवरील स्थगिती उठवण्यात आली आहे. दरम्यान राज्यपाल नियुक्त 12 सदस्यांची स्थगिती उठवली आहे. मात्र आता महाविकास आघाडी सरकारने दिलेली यादी तशीच राहणार का, की आता नव्याने स्थापन झालेले शिंदे फडणवीस पवार सरकार पुन्हा 12 सदस्यांची यादी देणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच यामध्ये आपल्याला महायुती सरकारमध्ये रस्सीखेच पाहायला मिळू शकते.